नमस्कार, तुमचं आपल्या veershaiv vadhu var suchak channel मध्ये मी मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा आहे, नेहमीप्रमाणेच आहे, पण या वधू कमी शिक्षित आहेत आणि या वधू मराठा सुद्धा आहेत, लक्षात घ्या जातीनं. तर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि तीन महत्वाच्या गोष्टी मला तुमच्यासोबत डिस्कस करायच्या आहेत, तुम्हाला सांगायच्या आहेत, काळजीपूर्वक ऐका. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या केंद्राचा एक नवीन मोबाईल नंबर ऍड केलेला आहे, मग नवीन मोबाईल नंबर घेतलेला आहे, लक्षात घ्या. त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. यानंतर दुसरे पण मोबाईल नंबर चालू आहेत, ते तुम्हाला माहितच असतील, पण या नंबरवरती तुम्हाला आता कॉन्टॅक्ट करायचा आहे. नंबर स्क्रीनवरती डिस्प्ले होत असेल, त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. यापुढे लक्षात घ्या, पंच्याहत्तर एकोणसाठ वीस वीस सहासष्ट अशा असा हा मोबाईल नंबर आहे ऍक्च्युली. तर या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. दुसरी गोष्ट काळजीपूर्वक ऐका. बघा, तुम्हाला माहिती आहे की मराठा समाजामध्ये लग्नाची जी समस्या आहे, स्पेशली मुलांची, जे मुलं कमी शिक्षित आहेत त्या मुलांचा फार मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे, त्यांना स्थळ मिळत नाहीयेत. तर त्यांना स्थळ उपलब्ध करून द्यायचं काम आपण गेली बऱ्याच वर्षापासून करतोय, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तर त्या अनुषंगानेच मी आता हे स्थळ आणलेलं आहे आणि यासारखी भरपूर स्थळ मी ऑलरेडी या चॅनलला सुद्धा टाकलेली आहेत आणि ग्रुपच्या मार्फत पण देत असतो मी कंटिन्यू. जे मुलं नोंदणी करतात आपल्या केंद्रामध्ये त्या मुलांना कंटिन्यू स्थळ द्यायचं काम करतोय. कमी शिक्षित वधूंची, लक्षात घ्या. जर तुम्ही अद्याप केंद्रामध्ये जर कॉल लावला नसेल तर नक्की कॉल लावून घ्या, संपूर्ण माहिती जाणून घ्या नाव नोंदणीची, आणि त्या ठिकाणी तुम्हाला नक्की कमी शिक्षित मुलींची स्थळ तुम्हाला मिळणार आहेत. मराठा समाजातील स्पेशली मुलांसाठी बोलतोय बरं का, काळजीपूर्वक ऐका. कमी शिक्षित मराठा वधू जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की एकदा केंद्रात कॉल लावा, नाव नोंदणीची प्रोसिजर जाणून घ्या, केंद्रामध्ये नाव नोंदणी करा अगोदर, हे खूप महत्वाचं आहे. मी वारंवार सांगतोय तुम्हाला, नुसतं व्हिडिओ पाहण्यानं काहीच होणार नाहीये, माझी लक्षात ठेवा. नुसतं मला पाहू नका, कॉल लावा, कॉल लावणं खूप आवश्यक आहे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे की काही दिवसापूर्वी मी आपल्या चॅनलवरती एक पोल घेतला होता, एक मत जाणून घेतलं होतं की बाबा पीडीएफ पुस्तिका काढायची का, असं त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं होतं मी आंतरजातीय वधूंची. तर त्या ठिकाणी बऱ्या नव्वद टक्के लोकांनी त्या ठिकाणी रिस्पॉन्स केलेला आहे, मत आपलं व्यक्त केलेलं आहे की बाबा हा सर नक्की तुम्ही पीडीएफ पुस्तिका आणा, आम्हाला गरज आहे. तर त्या अनुषंगाने आपण पीडीएफ पुस्तिका तयार केली आहे आणि ती पीडीएफ पुस्तिका येत्या रविवारी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता आपण आपल्या चॅनलवरती लॉन्च करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, खूप महत्वाचं बरं का. त्या ठिकाणी मी व्हिडिओ टाकणार आहे, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे आणि त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून त्या ठिकाणी अवघ्या काही रुपयामध्ये ती पीडीएफ पुस्तिका तुमच्यासाठी आपण उपलब्ध करून देणार आहोत. लक्षात ठेवा, त्यामध्ये तुम्हाला कमी शिक्षित वधूंची, आंतरजाती वधूंची स्पेशली स्थळ त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं खूप आवश्यक आहे आणि घंटी आयकॉन ऑन करायला विसरू नका, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. ठीक आहे, ह्या तीन महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्या आणि त्यातल्या ही गोष्ट लक्षात घ्या की बाबा जर तुम्हाला खात्रीशीर आणि कन्फर्म स्थळ पाहिजे असतील तर केंद्रात कॉल लावा बरं का, खूप महत्वाचं आहे. वारंवार सांगतो तुम्हाला, स्पेशली मुलांना म्हणतोय मी, मराठा समाजातील मुलांना. इतर जातीमध्ये पण आपण काम करतोय, त्यांनी पण कॉल लावा, थांबू नका, नुसता व्हिडिओ पाहू नका माझा, हे असं तुम्हाला ठिकाणी मला म्हणायचं. तर ठीक आहे, डायरेक्टली लगेच कॉल लावा, पण त्यासाठी आधी व्हिडिओ पाहून घ्या पूर्ण. ह्या वधूचा बायोडाटा सविस्तर लिहून घ्यायचा तुम्हाला, तर डायरेक्टली बायोडाटा वाचतो, लिहून घ्या. तर बघा या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा अंजना पाटील, जन्मतारीख बावीस अकरा दोन हजार एक, म्हणजे वधूचं वय पण कमी आहे. जात हिंदू मराठा आहे, उंची पाच फूट आहे, वयस्क जर बघितलं तर या वधू विधवा आहेत हे लक्षात घ्या. आणि ह्यांना एक अपत्य सुद्धा, एक पाच वर्षाची मुलगी आहे त्यांना. शिक्षण सातवी आहे, म्हणजे कमी शिक्षित वधू आहेत. कौटुंबिक जर माहिती बघितली तर या वधूच्या कुटुंबामध्ये त्यांचे आईवडील असतात, त्यांना एक भाऊ आणि एक बहीण आहे. त्यांचा पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर सातारा जिल्ह्यातील आहेत. बघा त्यांच्या अपेक्षा नक्की लिहून घ्या. बघा मुलीसह स्वीकारणारा वर त्यांना ऍक्च्युली पाहिजे, स्वजातीय स्थळ पाहिजे बरं का, म्हणजे जातीमधलं स्थळ पाहिजे, मराठा वरच त्यांना ऍक्च्युली पाहिजे. घटस्फोटित वर असेल तरी त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. बिझनेस किंवा नोकरी करणारा कुठलाही वर त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला काय करायचंय, सिम्पली व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप महत्वाचं चॅनल आहे, शंभर टक्के खात्रीशीर आणि कन्फर्म चॅनल आहे, लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बाटासह. तोपर्यंत धन्यवाद.